मागच्या काही व्हिडिओंमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या होड्या बघितल्या आहेत. आज आपण बंब होडी कशी बनवतात ते पाहूया. एक चौकोनी कागद घ्या व कागदाचे एक टोक हातात घेऊन ते बरोबर समोरील टोकावर ठेवा व कागद दाबून घ्या. तसेच उरलेली दोन टोकं एकत्र करून कागद दाबून घ्या व आता तो कागद उघडा. आता आपणाला कागदाचा मध्यभाग भेटला आहे. आता कागदाचे एक एक टोक घेऊन ते बरोबर मधोमध ठेवायचे आणि कागदाला दाबून घ्यायचे. असे चारही कोपरे करून घेऊयात. आता आपण आपला कागद उलटा करूया. मगाशी केली तीच प्रोसिजर आता पुन्हा करायची आहे. कागदाचा एक कोपरा घेऊन तो बरोबर मध्यभागी ठेवायचा आहे आणि कागद दाबून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा. आता पुन्हा एकदा आपला कागद उलटा करून घेऊयात व पुन्हा तीच प्रोसिजर करून घेऊयात. तुमचा कागद आता असा दिसेल. पुन्हा एकदा आपण तो कागद उलटा करून घेऊयात. आता नीट लक्ष देऊन बघा मी घडी कशी ओपन करते आहे ती. आकृतीत दाखवल्याप्रमाणे बोटाच्या सहाय्याने कागदाची घडी ओपन करून घ्यावी व समोरील बाजूस पण तसेच करून घ्यावे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आता बरोबर मधोमध घडी घालून घ्या. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कागदाचा आतमधला भाग हळूवार ओपन करून घ्या. दोन्ही बाजूने ओपन करून घेतल्यावर तयार झाली तुमची बंब होडी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी mulanchi duniya या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.